मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला माहीत आहे का? हे मंदिर आहे माता तुळजाभवानीच्या धाकट्या बहीण समजल्या जाणाऱ्या माता येडेश्वरीचं. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील येरमाळा या गावात एका डोंगरावर माता येडेश्वरीचं हे मंदिर आहे. ह्या मंदिरात आमचं पहाटे तीन वाजता जाण्याचा योग आला. हे मंदिर जरी तुम्हाला रहस्यमय दिसत असलं, परंतु ह्या मंदिराचा इतिहास काहीतरी वेगळा आहे. आपण अनेक कथांमध्ये ऐकलं असेल, माता पार्वतीने दैत्यांना मारण्यासाठी अनेक वेगवेगळे रूप धारण केले असेल, परंतु माता येडेश्वरीचा हा इतिहासच वेगळा आहे. वनवासाच्या काळात प्रभू श्री रामचंद्रांना फसवण्यासाठी माता पार्वतीने सीतामातेचं रूप धारण केलं. श्रीरामांच्या समोर जाऊन उभ्या राहिल्या. त्याच वेळेस श्रीरामांच्या तोंडातून “आई तू येडी आहे का?” असा उच्चार निघाला. त्याच वेळेस क्रोधातून न्हाऊन निघालेल्या माता पार्वतीने धारण केलं माता येडेश्वरीचं रूप. हे रूप इतकं अकराळ विक्राळ होतं की भगवान शंकराला शपथ घालून माता पार्वतीला शांत करावं लागलं व तिचं ह्या येरमाळ्या गावात ठाण मांडलं. या येरमाळ्या गावामध्ये चैत्रात व अश्विन नवरात्रामध्ये मोठी यात्रा भरत असते. मित्रांनो, तुम्ही या मंदिराला जर भेट दिली नसेल तर एकदा आवर्जून नक्की द्या आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या hiddennashik पेजला फॉलो करा.